या हो या, या हो या, मामा या, काका या, मावशी या, काकू या, सगळेजण या. आज आम्ही तुमच्यासमोर आमच्या आमची शाळा स्वरनाद याबद्दल माहिती सादर करणार आहोत. ते पथनाट्य बघण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी या. या हो या, या हो या.
ग साजनी, कुण्या गावाची, कुण्या नावाची, कुठल्या शाळेची तू ग बाई? आली ठुमकत नाल लचकत मन मुरडत हिरव्या राणी.
अगं, आहे तरी कोण या बाया? कोण आहेत या?
आम्ही आम्ही आहोत शिक्षिका.
मग त्यात काय एवढं?
शिक्षिका त्या शिक्षिका.
आम्ही सर्वसामान्य शिक्षिका नाही, आम्ही विशेष मुलांच्या शिक्षिका आहोत.
विशेष म्हणजे काय?
अगं, माझ्या शाळेत येणारी मुलं ही कर्णबधीर मुलं आहेत.
अगं, कर्णबधीर म्हणजे काय?
कर्णबधीर म्हणजे ज्यांना ऐकायला येत नाहीत ते.
आणि ऐकायला येत नसून सुद्धा योग्य वेळी उपचार आणि मार्गदर्शन मिळालं तर ती मुलं छान ऐकून बोलू शकतात.
ते कसं?
अगं, मूल जन्माला आल्यानंतर त्याच्या काही तपासण्या करणं गरजेचं असतं. त्यात जर मूल कर्णबधीर आढळून आलं तर आपण डॉक्टरांच्या साहाय्याने त्याच्या कानाला बीटी मशीन किंवा कॉक्लिअर इम्प्लांट करून घेऊ शकतो.
मग त्यात काय एवढं? मुलाला ऐकायला आलं की मूल बोलू बोलू शकेल.
नाही नाही, त्यासाठी स्पीच थेरपी आणि इतर तपासण्यांची पण गरज आहे.
मग आता त्या तपासण्या आणि थेरपी करायच्या तरी कुठे?
अगं बाई, आलंच का वनवन फिरणं?
इकडे जा तिकडे जा, लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बँगलोर, मुंबई, पुण्याला, कुठे कुठे जायचं चाचण्यांना, आता कुठे कुठे जायचं चाचण्यांना?
झुक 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 अगीन गाडी, दुरांच्या रेषा हवेत सोडी, चला चला कोथरूडला जाऊया, स्वरनाद केंद्र पाहूया, चला चला कोथरूडला जाऊया, स्वरनाद केंद्र पाहूया.
अगं, असं काय काय आहे तुमच्या केंद्रात?
स्वरनाद केंद्रामध्ये प्रत्येक मुलाला उत्तम वाचा भाषा प्रशिक्षण देण्यासाठी या शिक्षिका आहेत ह्या.
हो हो, आहेच त्यांना शिकच.
बस इतकंच?
अगं, बस इतकंच नाही, आम्ही मुलांना उत्तम घडवण्याचा तर प्रयत्न करतोच, पण मुलांच्या आयांना देखील पालक प्रशिक्षण दिले जाते.
बाई, काय हा प्रकार? आई बी शिकणार?
हो मग, आपल्या मुलाला उत्तम घडवायचे म्हणजे आईला सगळं यायला नको?
हे सगळं एकाच ठिकाणी, मग पैसे पण बक्कळच घेत असतील की?
नाही नाही, कमी खर्चामध्ये इथे O T, speech therapy, aided आणि काउन्सिलिंगही केले जाते.
अगं, म्हणजे सगळ्या सुविधा एकाच छताखाली देतात होय?
हो हो, सगळं एकाच ठिकाणी मिळत असेल. तुम्हाला तर अभिमान पाहिजे तुमच्या शाळेचा.
हो हो, आम्हाला अभिमान आहे आमच्या शाळेचा.
अगं, माझ्या पाहण्यात आहे एक मूल, मी त्याला पाठवते उद्या, पण यायचं कुठं?
अगं, स्वरनाद केंद्र, बिंदू माधव ठाकरे हॉस्पिटल, दुसरा मजला, कोथरूड येथे घेऊन ये, सर्व माहिती मिळेल तिथे. लय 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 भारी
आमचं स्वरनाद केंद्र भारी.
लय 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 भारी आमचं स्वरनाद केंद्र लय भारी.
लय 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 भारी, तुमचं स्वरनाद केंद्र लय भारी. लय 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 भारी, तुमचं स्वरनाद केंद्र लय भारी. झुक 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 आगी गाडी, दुरांच्या रेषा हवेत सोडी. चला चला कोथरूडला जाऊया, स्वरनाद केंद्र पाहूया. चला चला कोथरूडला जाऊया, स्वरनाद केंद्र पाहूया. धन्यवाद.
बेस्ट.